नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज सर्वात मोठी संकष्ट चतुर्थी 24 जुलै, वार आहे बुधवार आणि हा जो दिवस आहे हा गणपती बाप्पांना समर्पित आहे. गणपती बाप्पाला विघ्न दूर करणारे, संकट दूर करणारे आणि मुलाच्या बुद्धीमध्ये प्रगती आणून देणारे गणपती बाप्पा म्हटले जाते आणि संकटाचा नाश करणारे एकदंत विनायक असे नावसुद्धा गणपती बाप्पाला पडलेले आहेत. ही जी चतुर्थी आहे सर्व संकटाचा नाश करणारी संकष्ट चतुर्थी म्हटले जाते. पहा, प्रत्येक महिन्यामध्ये 2 संकष्ट चतुर्थी येत असते. एक शुक्ल पक्षामध्ये येणारी चतुर्थी जी आहे तिला विनायक चतुर्थी म्हटले जाते आणि जी कृष्ण पक्षामध्ये येत असते संकष्ट चतुर्थी तिला संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखले जाते. हे दोन्ही दिवस गणपती बाप्पांना समर्पित असते. या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व जास्त प्रमाणात जागृत असते. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अनेक उपाय सांगितले जातात. गणपती बाप्पाच्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी घरामध्ये काही उपाय केल्याने तर आज संध्याकाळी आपल्याला तमालपत्र अशा ठिकाणी जाळायचं आहे ज्यामुळे आपल्या घरातील जी शत्रुपीडा आहे, करणी बाधा आहे, नकारात्मकता आहे, सात पिढ्याचे दारिद्र्य आहे किंवा कर्ज जे आहे ते कमी करण्यासाठी, घरामध्ये शांतमय वातावरण राहण्यासाठी, मुलाच्या बुद्धीमध्ये प्रगती व्हावी, मुलाला चांगल्या ठिकाणी नोकरी लागावी, त्यासाठी आपल्याला अशा ठिकाणी एक तमालपत्र जाळायचं आहे. कशा पद्धतीने जाळायचं आहे आणि ह्या वस्तूमध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत पहा. हे तमालपत्र जाळल्यामुळे तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते. आपल्या जीवनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊन आपले दारिद्र्य, संकट, विघ्न दूर होतात. असा अत्यंत उपयुक्त असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणेश तत्व संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जास्तीत जास्त प्रमाणात जागृत अवस्थेत असते. आपल्याला हा उपाय करण्यासाठी 6 ते 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता, कारण या वेळेमध्ये माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते. 6 नंतर जर तुम्ही हा उपाय करत असाल तर साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. मध्ये कितीही प्रखर पितृदोष असेल, नकारात्मकता असेल, ती निघून वातावरण शुद्ध होत असते. तर हा उपाय कशासाठी करायचा आहे? आपली इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. आपली कोणती इच्छा असेल, जसे की सरकारी नोकरी हवी असेल, नोकरी प्राप्ती असेल किंवा तुम्हाला शिक्षणामध्ये प्रगती हवी असेल, घरामध्ये खूप दारिद्र्य आहे, पैसा घरामध्ये टिकत नाही, तर पहा, गणपती बाप्पा ज्ञानाचे आणि विद्येचे देवता म्हणून ओळखले जाते, संकटमोचन देवता म्हणून ओळखले जाते आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करणारे देवता म्हटले जाते. या दिवशी तुम्ही आपल्या मनाभावातून श्रद्धेने आणि विश्वासाने गणपती बाप्पाची सेवा केली तर नक्कीच तुमचे सर्व मनोकामना इच्छापूर्ती होत असते. तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात. बरेच जणांच्या मनामध्ये काही इच्छा असतात. आपल्या इच्छा लवकर पूर्ण होण्याकरिता आपण भरपूर प्रयत्न करत असतो. घरामध्ये भरपूर पैसा यावा आणि आपण धन ऐश्वर्य धनसंपत्ती यामध्ये घरामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात वाढावे आणि घरामध्ये कोणतेही दुःख संकट न राहावे. घरामध्ये 7 पिढ्याचे दारिद्र्य आहे ते कमी व्हावे. गरिबी नावालाही उरणार नाही. हा जर उपाय तुम्ही करत असाल दर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तर पहा, आपण भरपूर प्रयत्न करत असतो तरीही आपली इच्छा पूर्ण होत नाही. ही इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्या नशिबाची आपल्याला साथ लागते. त्यामुळे आपण काही उपाय करत असतो, सेवा करत असतो, त्यावेळेस आपल्या कुंडलीमध्ये मंगळदोष आहे, ग्रहदोष आहे, हे जे आहे या दोषामध्ये काही दोष नसायला हवेत. त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये ग्रहदोष आहे, मंगळदोष आहे, हे जर कमकुवत असेल तर आपली कोणतीही इच्छा ही सफल होत नाही. आपल्या जीवनामधील मंगलदोष, शनिदोष, वास्तुदोष हे जर योग्य प्रमाणात आणि कमकुवत नसेल तर तुमची लगेचच इच्छा ही पूर्ण होते आणि आपल्याला नशिबाची साथसुद्धा मिळत असते. म्हणून आपण कोणताही उपाय करत असतो त्यावेळेस आपल्याला अपयश मिळते. म्हणून योग्य तिथी आली, संकष्ट चतुर्थी गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी जर तुम्ही काही उपाय केले तर साक्षात गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि तुमचे करोडाचे जे कर्ज आहे किंवा सरकारी नोकरी आहे, नोकरी प्राप्ती हवी असेल किंवा मुलाच्या लग्नामध्ये बाधा येत असेल तर नक्कीच हे जे अडथळे आहे हे दूर होऊन तुमची प्रगती होत असते. हा उपाय करण्यासाठी तुम्ही कोणतीही इच्छा तुमची असेल तर तुम्ही कोणत्याही इच्छेसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्या मनामध्ये चांगले विचार असायला हवे, कोणाबद्दल वाईट विचार नसावे, आपल्या मनामध्ये शुद्धता हवी, विश्वास हवा, तरच या उपायाचं तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होत असते. तर पहा, तुम्ही उपाय हा करत असताना कोणतीही तुमची इच्छा पूर्तीसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तर पहा, इथे आपल्याला एक शुद्ध असं हिरवं आणि जे तुटलेलं नसायला हवं असं आपल्याला एक तमालपत्र घ्यायचं आहे. हा उपाय करण्यासाठी संध्याकाळच्या वेळेत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. माता लक्ष्मी घरात प्रवेश करत असते त्यावेळेत हा 6 नंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्या अगोदर आपल्या गणपती बाप्पाची सेवा आणि जास्वंदाची फुले दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर अगरबत्ती, धूप आणि तुपाचा दिवा लावून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. एक मातीची पंती घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर कापुराचं भांडं असेल तर तुम्ही कापुराचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यानंतर या कापुराच्या भांड्यामध्ये आपल्याला भीमसेन कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत 5. त्यानंतर आपल्याला इथे 2 तमालपत्र घ्यायचे आहेत.
एक तमालपत्रामध्ये आपल्याला आपली इच्छा लिहिण्यासाठी सर्वात प्रथम कुंकू भिजवायचा आहे. गंगाजल असेल तर गंगाजलने भिजवावे, गंगाजल नसेल तर तुम्ही शुद्ध जल जे आहे त्याने भिजवू शकता. आणि त्यानंतर यावर तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे, लिहायची आहे. तुम्ही जास्वंदाच्या काडीने लिहू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. आणि त्यानंतर हे जे पान आहे हे तुम्हाला जिथे तुम्ही प्लेट ठेवलेली आहे, जिथे कापूर ठेवलेला आहे त्या कापुरावर आपल्याला हे पान ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची अथर्वशीर्षाची पठण 3 वेळा करायचे आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पाची आरती म्हणायची आहे. श्री गणेशाय नमः या मंत्राचा एक जपमाळ करायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे तमालपत्र आपण घेतलेलं आहे ते प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर याचा जो धूर आहे तो सर्व घरामध्ये दाखवायचा आहे. खिडक्या दरवाजा उघड्या करायच्या आहेत. हा जो धूर आहे हा सर्व घरामध्ये पसरायला हवा, अशा पद्धतीने आपल्याला धूर करायचा आहे. आणि पहा, असा धूर केल्यामुळे घरातील जो जीवजंतू आहे, नकारात्मकता आहे, करणी बांधा केलेली आहे, शत्रुपीडा आहे किंवा आजारी व्यक्ती जो आहे तो बरा होतो. आणि आपल्या शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये कर्ज जे आहे किंवा खूप दुःख आहे, पैसा आहे, यामधून आपल्याला मुक्तता मिळत असते. 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन आपल्या घराची, मुलाची जी प्रगती आहे ती भरभरून होत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.